भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सावंतवाडी शहरात तब्बल 2 कोटींची विकासकामं मंजूर झाली असून अजून 1 कोटीचा निधी त्यांच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. शहराचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमीच अग्रेसर राहणार असून सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही हे काम करणार असल्याचं युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले यांनी सांगितलं आहे.
आज आपल्याला ह्या सावंतवाडी शहरामध्ये आपण थोडे कामं घेतलेले होते आणि ते कामं केलेले आहेत. ते सगळं भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने झालेले आहे. आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब त्यांच्या माध्यमातून ते कामं झालेले आणि ते साधारण 2 कोटीच्या हिशोबाने झालेले आणि ते सगळे 10 वॉर्डमध्ये कामं आहे, सगळे डिवाईड केलेले आणि त्याच्याऐवजी अजून 1 कोटीचा निधी आपण उपलब्ध करून घेतोय. भारतीय जनता पार्टी दरवेळी म्हणजे सगळ्या बाबतीत म्हणजे कामाच्या बाबतीत असेल आणि त्याच्यामध्ये आपण पुढं असतो आणि सावंतवाडी शहरामध्ये पण सगळ्यांना म्हणजे आपले सगळे माजी नगरसेवक असतील आणि आत्ताचे पर्यटक सगळ्यांना विश्वासात घेऊन ते कामं मंजूर करून घेतलेले आपण नितेश साहेबांच्या माध्यमातून. तर असंच विकास कामं होत राहणार आणि कुठेतरी आपल्या सावंतवाडी शहरमध्ये चांगलं काम पद्धतीने आपण काम करू शकतो. तसंच मी म्हणेल, आपल्याला आपण काय विचारायचं असेल, काय काय बोलायचं असेल तर आपण जरूर विचारा. पण एवढंच म्हणेल की दरवेळी आपण कुठेतरी सावंतवाडी शहर पुढं यायला पाहिजे. पर्यटनच्या दृष्टीने असेल, आज आपण नुसतं रस्त्याचं कामं असेल, नाल्याचं कामं असेल, गटाराचं कामं असेल आणि सुशोभीकरणचं काम असेल, त्या पद्धतीने आपण कामं घेतलेली आहेत. तर असेच कामं पुढच्या काळामध्ये पण आपण घेत राहणार.